मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. काल संध्याकाळी आपण याच ठिकाणी थांबून इथूनच शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद 7 आणि पंचायत समिती 14 चा एक्झिट पोल दिला होता आणि तो एक्झिट पोल 100% खरा ठरला. काल संध्याकाळी याच टायमाला आपण एक्झिट पोल इथून प्रकाशित केला होता. शिरोळ तालुक्यातील एकूण 3 आघाड्या होत्या. एक होती ती शाहू विकास आघाडी राजेंद्र पाटील यड्रावकर यांची आणि दुसरी आघाडी महाविकास आघाडी होती. त्यामध्ये काँग्रेस आहे, शिवसेना आहे, उद्धव ठाकरे गट, त्याचबरोबर अनेक दुसरे नेते मंडळी छोटे मोठे असं महाविकास आघाडी. आणि तिसरी आघाडी होती ती भाजपची, बीजेपीची आघाडी होती सावकर मादनाईक यांची. अशा 3 आघाड्या या शिरोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला एकामेकासमोर उभे टाकल्या होत्या आणि प्रचार यंत्रणा झाली, प्रचार झाला, मतदान झालं आणि मतदान झालं तर आज निकाल होता आणि निकाल आज जो लोणारी टाइम्सने एक्झिट पोल दिलता त्यानुसारच निकाल लागलेला आहे. एकूण आपण शिरोळ तालुक्यातील 7 जिल्हा परिषद पैकी राजर्षी शाहू विकास आघाडीला आपण 4 ते 5 जिल्हा परिषद सदस्य राजर्षी शाहू विकास आघाडीचे निवडून येतील असं म्हणलं होतं आणि राजर्षी शाहू आघाडीचे 4 जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडी सध्या आपण म्हणलं होतं 3 ते 4 जिल्हा परिषद सदस्य निवडून येतील आणि महाविकास आघाडीला सध्या इथं 2 सदस्य निवडून आले आणि एक भाजपचा जिल्हा परिषद सदस्य निवडून या ठिकाणी आलेला आहे आलास या मतदारसंघातून. 3 महाविकास आघाडीला सांगितलं होतं, परंतु शेवटी हेही सांगितलं होतं की 2 आघाडीच्या मध्ये तिसरी आघाडी नुकतीच निवडणुकीच्या तोंडावर आली, ती म्हणजे भाजपची आघाडी निवडणूक आली. का तर यड्रावकर गटातून बाजूला होऊन सावकर मादनाईक यांनी भाजपकडून या ठिकाणी आघाडी स्थापन केली आणि त्यांना या दोन्हीपैकी एकाचं मताचं जिल्हा परिषदचं मायनस मतदान जाणार ती जिल्हा परिषद भाजपला एखादी मिळेल असं म्हणलं होतं आणि सेम तसाच या ठिकाणी साती जिल्हा परिषदला झालेला आहे. आता आपण पंचायत समितीचं पाहूया. शिरोळ तालुक्यातील एकूण 14 पंचायत समिती आपण सांगितलं होतं, काल रात्री एक्झिट पोल सांगितला होता. 14 पंचायत समितीच्या या ठिकाणी आपण एक्झिट पोल दिला होता. 14 पंचायत समितीपैकी आपण राजर्षी शाहू विकास आघाडीला या ठिकाणी 8 ते 10 एक्झिट पोल मध्ये आपण सांगितलं होतं 8 ते 10 राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणजेच यड्रावकर गट यांना उमेदवार मिळतील आणि राहिलेल्या ज्या आहेत त्या 3 ते 4 या पंचायत समिती सुद्धा महाविकास आघाडीला मिळतील. आपण एक्झिट पोल काल रात्री दिलता आणि सेम तसाच एक्झिट पोल झालेला आहे. राजर्षी शाहू विकास आघाडी यांना 10 पंचायत समितीमध्ये विजय उमेदवार झाल्यात आणि महाविकास आघाडीचे 4 उमेदवार या ठिकाणी विजय उमेदवार झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण लोणारी टाइम्स न्यूज चॅनलला एकमेव शिरोळ तालुका एक्झिट पोल दिलता तो 100% खरा या ठिकाणी ठरलेला आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, शिरोळ.